मुंबई, पुणे सारख्या शहरात जास्त रुग्ण आढळल्याने ग्रामीण भागात तिकडचे लोक इकडे येऊ नये म्हणून महाराष्ट्र शासनाने येणारे जाणारे मार्ग बंद केले. म्हणून आपण बिनधास्त मोकाट फिरत असल्याने आपल्याला कोरोनाची भीती नाही या भ्रमात राहून शेवटी आपल्या नाशिक जिल्ह्यातील नाशिक, मालेगाव वा चांदवड शहरात कोरोना येऊन पोहोचला तेव्हा चांदवड नागरिकांचे डोळे उघडले. चांदवड येथील 25-26 वर्षाच्या मुलास गेल्या 8 दिवसांपासून सर्दी खोकला येत असल्यामुळे त्याने खाजगी डॉक्टरांकडे जाऊन गोळ्या औषधं घेतले, परंतु त्यास ग्रामीण रुग्णालयात तपासले असता त्याचे रिपोर्ट पॉझिटिव्ह आले, असे चांदवड सिव्हिल सर्जन सुशील कुमार शिंदे यांनी सांगितले.
चांदवड शहरातील एक व्यक्ती ही कोरोना पॉझिटिव्ह म्हणून आपल्या लक्षात आलेलं आहे. त्याची स्वॅब टेस्ट ही मालेगावला केली असता ती पॉझिटिव्ह आलेली आहे. तरी चांदवडमधील सर्व रहिवाशांना माझी विनंती असेल की आता तरी थोडं मनावर घ्या, स्वतःची काळजी घ्या, मास्क लावल्याशिवाय घराच्या बाहेर पडू नका. ती जी व्यक्ती जी सापडलेली आहे त्याच्या क्लोज कॉन्टॅक्टमध्ये असलेले त्याचे मित्र, त्याचा परिवार, तो ज्या ज्या व्यक्तींच्या क्लोज सानिध्यात आलेला आहे अशा सगळ्या व्यक्तींना आम्ही विलगीकरण केलेलं आहे आणि स्टेप बाय स्टेप आपण सगळ्या व्यक्तींना नाशिकला स्वॅब टेस्टसाठी पाठवणार आहोत. त्यांचा स्वॅब टेस्ट आल्यानंतर त्यावर पुढील उच्चस्तरीय आदेशानुसार कार्यवाही करण्यात येईल. परत एकदा सांगतो की सर्व चांदवडकरांनी शक्यतो 99% घराच्या बाहेर पडूच नका. हा जो व्यक्ती आहे हा व्यक्ती पहिले एका चांदवडमधील एका डॉक्टरकडे सर्दी, खोकला आणि तापाच्या उपचारासाठी जात होता. त्याच्यानंतर आम्ही त्याला पेशंटला पण विचारलं तर तो कोणाच्या बाहेरील देशातून आलेल्या व्यक्तींच्या किंवा मरकजला गेलेल्या व्यक्तींच्या सानिध्यात आलेला नव्हता. तो येथील एका खाजगी वैद्यकीय डॉक्टरकडे 2 दिवस उपचार घेत होता. त्याच्यानंतर तो आपल्याकडे आला व आपल्याकडून त्याला आपण मालेगाव सिव्हिलला रेफर केले. मालेगाव सिव्हिलला त्याला स्वॅब टेस्ट साठी पाठवण्यात आले होते. त्याची स्वॅब टेस्ट झाल्यानंतर ती ज्यावेळेस पॉझिटिव्ह आली, काल रात्री त्याचा उशिरा आम्हाला निरोप आला. त्याच्यानंतर मग आम्ही सगळ्यांना खबरदारीची योजना म्हणून सगळ्यांना सूचित केलेलं आहे.
तो का कुठे कामाला कुठं काही असं?
कामाला तो चांदवड टोल नाक्यावर कामाला होता <clears throat> आणि इथं चांदवडमध्येच राहिला आहे.
तसेच हा रुग्ण चांदवड तालुक्यातील मंगरूळ टोल प्लाझा येथे कामावर असल्याचे समजते. तो चांदवड येथील वरचे गावात राहतो. त्यामुळे आजपासून चांदवड गावात येणाऱ्या जाणाऱ्या रस्त्यावर काही ठिकाणी पोलिसांनी बॅरिकेड्स लावून तर काही ठिकाणी झाडे तोडून आडवे टाकून दिले आहे. त्यामुळे चांदवड शहरात सर्वच दुकाने बंद करण्यासाठी पोलीस पेट्रोलिंग करीत आहे व चांदवड शहरात नगर परिषदेच्या वतीने रिक्षावधी देत आहे. त्याचप्रमाणे नगर परिषदेचे कर्मचारी व आशा कर्मचारी हे देखील घरोघरी जाऊन नागरिकांना घरीच बसण्याचे आवाहन करीत आहे. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी देविदास जाधव, चांदवड.